सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक एक हजार रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत तीन हजार रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच. भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन, महाकाली कलेक्शन, मेन रोड, kavathemahankal.
kavathemahankal police ठाण्याचे पोलीस निरीक्षक जोतीराम पाटील यांची बदली. kavathemahankal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जोतीराम पाटील यांची बदली झालेली असून सांगली येथील ए एस टी यू विभागात त्यांची बदली करण्यात आलेली आहे. तर त्यांच्या जागी kavathemahankal पोलीस ठाण्याचे नवे पोलीस निरीक्षक म्हणून प्रवीण कुमार कांबळे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पारित केलेले आहेत. kavathemahankal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जोतीराम पाटील यांचा कालावधी जवळपास पूर्ण होत आलेला होता. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती तसेच इतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असल्याने प्रमुख अधिकाऱ्यांच्या बदल्या होणे अपेक्षित होते. पोलीस निरीक्षक जोतीराम पाटील यांनी आपला कार्यकाळ उत्कृष्टरित्या काम करून पूर्ण केलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.